आठव कितीदा दिली त्यानेच साथ, नको डगमगू तू, स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
Om Sai Avadhoot Anand Marathi YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण ऐकत आहात हिरण्यगर्भ कथा ब्रह्मांड नायकाची, म्हणजेच साक्षात श्री स्वामी समर्थांची. स्वामी कृपेनेच मी ही कथा आपल्यासमोर मांडत आहे. स्वामी हसून आपल्याला आशीर्वाद देत आहेत असे दृश्य कल्पना करा आणि त्यांचे स्मरण करा. श्री स्वामी समर्थ.
कथा पंधरावी. कथेचे नाव आहे श्री रामदास स्वामी व शिवाजीराजे. चला तर आपण या कथेस सुरुवात करूया. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर चालू होतं. आज रायगडावर एकच धांदल उडाली होती. जवळजवळ पन्नास हजार लोक रायगडावर शिवरायांच्या राज्याभिषेकाच्या अपूर्व सोहळ्यासाठी आले होते. त्यात सर्वसामान्य मावळ्यांबरोबरच सरदार, दरकदार, सेनापती, सुभेदार, जहागीरदार आणि तत्कालीन इंग्रज अधिकारीही होते. शिवाजी राजांच्या महालात उद्या होणाऱ्या राज्याभिषेक कार्यक्रमाच्या नियोजनाची चर्चा सुरू होती. कोणाला कोणती कामगिरी नेमून दिलेली आहे याच्या तपशिलाची कारभारी मंडळी परत परत पडताळणी करत होते. शिवाजी राजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या संस्कारात काहीही त्रुटी राहू नयेत यासाठी सर्वजण सर्वतोपरी प्रयत्नशील होते. कुणीही जरासुद्धा वेळ फुकट दौडत नव्हता. शिवाजी राजांचे अष्टप्रधान मंडळही गडावर हजर होतेच. संपूर्ण रायगड गजबजून गेला होता. जणू रायगड किल्ला देखील जिवंत होऊन या भाग्यशाली सोहळ्यात सहभागी होण्यासाठी सजला होता.
शिवाजी राजांनी आत्तापर्यंत केलेला पराक्रम अद्वितीयच होता. जुन्नरमधील शिवनेरी गडावर जन्म झालेल्या या योद्ध्यानं वयाच्या सोळाव्या वर्षी स्वराज्याची स्थापना करून दक्षिणेतील निजामशाही आणि आदिलशाहीला पराभूत केलं होतं, तर उत्तरेतील मोगलांच्याही नाकीनऊ आणले होते. तो काळच परकीयांच्या भारतावरील आक्रमणांचा होता. शिवाजी राजांना मिळालेले यश अद्भुत होते. किंबहुना दैवी शक्तींची साथ या विलक्षण आणि पराक्रमी राजास लाभली होती. समस्त मावळ्यांचा तर पूर्ण विश्वास होता की आपले धनी शिवाजी महाराज यांच्यावर आई भवानी मातेचा आशीर्वाद आहे. तलवारीच्या रूपानं ती सदैव महाराजांसोबत असते. अशा या थोर राजांच्या जन्मापूर्वी दोन दशकं महाराष्ट्रात अजून एका विशेष योगी पुरुषाचा जन्म झाला होता. नारायण ठोसर हे त्यांचं नाव. महाराष्ट्रातील जालना जिल्ह्यातल्या जांबगावी नारायणाचा जन्म झाला. नारायणाचे वडील सूर्याजी पंत हे एक प्रखर सूर्योपासक होते. वयाच्या बाराव्या वर्षी त्या काळच्या प्रथेप्रमाणे नारायणाचा बालविवाह ठरला होता. विवाहवेदीवर मुहूर्ताच्या वेळी शुभमंगल सावधान हे शब्द ऐकताच छोटा नारायण बोहल्यावरून पळून गेला. पळून गेलेला नारायण नाशिकजवळ पंचवटी क्षेत्री आला. पुढे जवळील टाकळी इथं त्याने बारा वर्ष गायत्री पुरश्चरण आणि सूर्यमाथ्यावर येईपर्यंत कंबरभर पाण्यात उभं राहून रामनामाची उपासना केली. त्या काळात नारायणाने रामभक्ती, रामध्यान आणि बलोपासना या व्यतिरिक्त काहीही केलं नाही. वयाच्या चोवीसाव्या वर्षी नारायणास साक्षात प्रभू रामचंद्रांनी दर्शन आणि अनुग्रह दिला. त्यानंतर नारायणाने आपली पूर्व ओळख पुसून टाकली आणि रामाचा दास म्हणजे रामदास असं नाव घेतलं होतं. पुढील काळात आदरानं सर्व लोक त्यांस श्री समर्थ रामदास स्वामी असे संबोधत. रामदासांनी टाकळी इथे पहिल्या मारुती मठाची स्थापना केली. पुढील काळातील श्री रामदास स्वामींच्या भारत भ्रमणात श्रीनगरला काश्मीरमध्ये त्यांची भेट शिखांचे सहावे गुरु हरगोविंद सिंगजी यांच्याशी झाली. दोघांमध्ये प्राप्त परिस्थितीबाबत चर्चाही झाली. श्री रामदास स्वामींना काळाची गरज कळली होती. त्यांनी आपल्या भारत भ्रमणात संपूर्ण भारतात, विशेषतः महाराष्ट्रात जनचैतन्य जागवलं. त्यांनी रामदासी संप्रदायाची स्थापना करून भारतभर जवळपास एक हजार मठ स्थापन केले.
इसवी सन सोळाशे अठ्ठेचाळीसमध्ये चाफळला श्री रामाचं सुंदर मंदिर उभं केलं. श्री रामदास स्वामींच्या मनातील स्वराज्यातील आनंद अनुभवाचे शिल्पकार शिवाजी महाराजच होते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेच्या कामात रामदास स्वामींचाही महत्त्वाचा सहभाग होता. वरवर योद्धा वाटणारे शिवाजी महाराज आणि साधू दिसणारे तरी महान नियोजनकार रामदास स्वामी हे दोघे जण उत्तम योगी पुरुष होते. त्या बळावरच स्वराज्याचं शिवधनुष्य त्यांनी पेललं होतं. उद्या होणाऱ्या राज्याभिषेकाच्या समारंभाच्या पूर्वतयारीसाठी शिवाजी महाराजांची स्वारी महालात कधीचीच दाखल झाली होती. महाराणी साहेबांनी राजेंची तलवार, सुवर्णवेष्टीत जिरेटोप, अंगरखा, दागिने, अंगठ्या, आभूषणे आणि अशी विशेष वस्त्रे प्रावरणे निवडून तयार करून ठेवली होती. राजे विश्राम कक्षात विश्राम करत होते. अचानक राजांच्या मनी काही आले आणि त्यांनी उठून अलमारी उघडली. त्यातली जपून ठेवलेली संदूक होती. ती घेऊन राजे गादीवर लोड तक्क्यास टेकून बसले. विश्राम कक्षात कोणीही नव्हते. राजांनी संदूक हळुवारपणे उघडली. त्या संदुकीत चौसष्ट कवड्यांची एक तेजस्वी आणि नयन मनोहर माळ होती. ती अलगद उचलून हाती घेतली. माळेचा कपाळास स्पर्श केला. राजांना आठवायला लागली ती पौर्णिमेची रात्र, जेव्हा या सुंदर अलौकिक माळेची त्यांना प्राप्ती झाली होती. तो साधारण इसवी सन सोळाशे पंचावन्नचा काळ असावा. समर्थ रामदास स्वामी राजांच्या भेटीला रायगडावर आले होते. दोघांची भेट झाली. त्या दिवशी श्री रामदास स्वामींनी गडावरच मुक्काम केला होता. रामदास स्वामींनी राजांना सांगितलं होतं की आज रात्री दुसऱ्या प्रहरी मजला आपल्याबरोबर एकांतात चर्चा करावयाची आहे. शिवाजी राजांनी त्यास अनुमोदन दिलं. राजांना देखील खूप उत्सुकता वाटत होती. रात्र वाढू लागली. टिपूर चांदण्यात रायगड न्हावून निघाला होता. राजे रामदास स्वामींच्या भेटीची अति आतुरतेनं वाट पाहत होते. रामदास स्वामींच्या आदेशानुसार रात्रीचा पहिला प्रहर संपण्याच्या काही क्षण आधी राजे रामदास स्वामींच्या भेटीस त्यांच्या रायगडाच्या माथ्यावरील राहुटीत आले.
रामदास स्वामींनी राजांचे स्वागत करून काही विचार विमर्श केला, काही विशेष मसलतींबाबत चर्चा केली आणि अचानकच, चला आपण दोघे गडाच्या डोंगर माथ्यावर फिरूया, आपणाशी एकांतात गुज करायचं आहे, असे स्पष्ट संकेत दिले. राजांनी सेवकास बरोबर येण्यास मनाई केली. गुरुशिष्याची जोडी राहुटीच्या बाहेर पडली. पौर्णिमेचे मोठे चंद्रबिंब डोंगर माथ्यावरून जवळ वाटत होते. दोघे चालू लागले. बराच वेळ चालून एका मोठ्या खडकावर विश्रांतीसाठी बसले. दोघांचीही नजर त्या सुंदर चंद्रबिंबावर खिळली होती. कोणी काहीच बोलत नव्हते. इतक्यात त्या चंद्रबिंबातून चांदीसारखे तरंग निघून रायगडाच्या डोंगरमाथ्यावर पाझरू लागले. जणू चंद्रातून निघालेल्या त्या चंदेरी चमचमत्या रेघा रायगडाच्या धर्तीवर बरसत होत्या आणि रायगड रुप्याच्या रसात न्हावून निघाला होता. निसर्गाचा हा अनोखा संकेत काय असावा? काय बरं अघटित घडणार होतं? कोणीतरी खडावा घालून चालत येत असल्याचा भास त्यांना होऊ लागला. पण तो भास नव्हता. समोर खोल पसरलेल्या दरीतून कोणीतरी भराभरा वर चढत येत होतं. दोघेही त्या नितळ चंद्रप्रकाशात निरखून पाहण्याचा प्रयत्न करत होते. आता ती चालत येणारी व्यक्ती त्यांच्यासमोर आली. अरे, हे तर आपले त्रिशूळधारी योगीराज होते. रात्रीच्या टिपूर चांदण्यांच्या त्या प्रकाशात सात फूट उंच त्रिशूळ आणि कमंडलूधारी योगीराज साक्षात चंद्रमौळी भासत होते. योगीराज दोघांसमोर येऊन उभे राहिले आणि आपल्या प्रेमळ स्नेहार्द्र नजरेने गुरुशिष्यांची जोडी पाहू लागले. शिवाजीराजे आणि रामदास स्वामी उठून उभे राहिले. दोघांनी योगीराजांना नमस्कार केला. सारं दृश्यच अपूर्व आणि अद्भुत होतं. राजांना कळून चुकलं की योगीराजांच्या भेटीसाठीच आज रामदास स्वामींचं गडावर येणं झालं आहे. अजूनही योगीराजांची ओळख दोघांस पटली नव्हती. योगीराजांनी स्मित केलं आणि त्रिशूळाचा स्पर्श त्या दोघांच्या छातीस केला. तत्काळ त्या दोघांना योगीराजांच्या जागी तेजपुंज श्रीपाद श्रीवल्लभांचं हसऱ्या मुद्रेत दर्शन झालं. हेच आपले त्या जन्मातील लहान बंधू असल्याचं जाणवलं रामदास स्वामींना. तर राजांना आपण त्या जन्मात नरसिंहवर्मा नावाने श्रीपाद श्रीवल्लभांचे लीला सहचर असल्याचं स्मरण झालं. पूर्वजन्म आठवून रामदास स्वामी आणि शिवाजी राजांनी योगीराजांचं पादाभिवंदन केलं. योगीराजांनी देखील त्या जन्मातील आपले वडील बंधू आणि प्रिय नरसिंहवर्मांना आशीर्वाद देऊन छातीशी धरले.
बराच वेळ तिघेही जण त्या पूर्ण चंद्राच्या साक्षीनं सद्य परिस्थितीबाबत चर्चा करत होते. योगीराजांनी रामदास स्वामींना आणि शिवबास त्यांच्या या जन्मातील ध्येयाबद्दल साक्षेपानं विवरण करून सांगितलं. त्यांच्याकडून अपेक्षित कार्याबाबत सविस्तर माहिती दिली. आता रात्र सरत आली होती. योगीराजांनी आपल्या कमंडलूत हात घातला आणि चौसष्ट कवड्यांची ती सुंदर मनोहारी माळ काढून शिवबांच्या गळ्यात घातली. ही विजयश्रीच मी तुझ्या कंठात घालीत आहे, असे सांगितले. एका अद्भुत घटनेतून राजांना साक्षात ईशकृपेची अनुभूती आली होती. जीवन कृतार्थ वाटू लागलं होतं. योगीराज भेटीचे रामदास स्वामी कारक ठरले होते. ईश्वराची ही अगम्य लीला अनुभवून राजे धन्य झाले. योगीराजांचं काम झालं होतं. त्यांनी आपला त्रिशूळ उचलला आणि ते उठले. झपाझप दरी उतरू लागले. दूर जाणाऱ्या त्या आकृतीकडे रामदास स्वामी आणि शिवाजी राजे विस्फारलेल्या नजरेने पाहत होते. आज संदुकीतील त्या कवड्यांच्या माळेकडे पाहताच एकोणीस वर्षांपूर्वीची ती पौर्णिमेची रात्र शिवाजी राजांना जशीच्या तशी प्रकर्षानं आठवली. राज्याभिषेकाचा दिवस उगवला. मुहूर्त पहाटेचा होता. शिवाजी राजांनी ब्राह्ममुहूर्तावर उठून स्नान केले, राजवस्त्रे परिधान केली, दागिने घातले, भवानी तलवार कमरेस खोवली, सुवर्णवेष्टीत जिरेटोप घातला, अंगठ्या घातल्या. नंतर संदूक उघडली आणि योगीराजांनी दिलेली प्रासादिक कवड्यांची माळ श्रद्धापूर्वक भाळी लावून गळ्यात घातली. चढावा घातल्या. महाराणी साहेबांनी राजांचं औक्षण करून भाळी राजतिलक लावलं. शिवाजी महाराज राणी साहेब आणि कुटुंबियांसह दरबारी दाखल झाले. दरबारातले सर्व सरदार, दरकदार, मानकरी, सामान्य मावळे, प्रजाजन, विशेष अतिथीगण उठून उभे राहिले. त्यांनी महाराजांना त्रिवार मुजरा केला. काशीतून आमंत्रित केलेल्या विद्वान गागाभट्टांनी महाराजांस सिंहासनावर आसनस्थ केले व राज्याभिषेकाचा कार्यक्रम सुरू केला. गंगा आणि सर्व पवित्र नद्यांच्या जलाचा महाराजांच्या शिरावर अभिषेक सुरू झाला. मंत्रघोष सुरू होता. वाद्ये तुताऱ्या वाजत होत्या. सर्वांनी जय जयकार केला.
क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर गोब्राह्मण प्रतिपालक हिंदुपत पातशहा श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी राजांच्या गळ्यात प्रासादिक कवड्यांची विजयश्री माळ तेजानं चमकत होती. महाराजांच्या अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांना दरबारातील मुख्य दरवाजात उभं राहून सात फूट उंच त्रिशूळधारी तेजपुंज योगीराज आशीर्वाद देत असलेले दिसत होते. योगीराजांनी शिवरायाला माळ कवड्यांची दिली. योगीराजांनी शिवरायाला माळ कवड्यांची दिली. स्वराज्यासह सुराज्याची विजयश्री निश्चित केली. श्री स्वामी समर्थ. कथा पंधरा समाप्त झाली. जर तुम्हाला आमचे स्वामी कथेचे व्हिडिओज आवडत असतील तर यांना लाईक करा, आणखी स्वामी भक्तांसोबत शेअर करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.